छत्तीस कोटी रुपये आणि छत्तीस पोझिशन याच्याने आम्ही रात्री रात्री उशिरापर्यंत काम करायचो. हे असं पुढची मॅनपॉवर वगैरे असलं काही स्वप्नात सुद्धा नव्हतं, कारण शक्यच नव्हतं, विचार करायला वेळच नव्हता. म्हणजे कारण एक एक दिवस जात होता आणि प्रश्न गंभीर असायचे, काही समस्या काही काही दिवस सुटायच्या नाही, आठवडे आठवडे जायचे, अपयश खूप यायचं आणि धीर खचायचं त्यावेळी. तर त्याच्यामुळे आणि इंटरनॅशनल कॉम्पिटिशन असायचं खूपच सगळंच. आणि नंतर नंतर तर इतरही काही संकट, आर्थिक संकट, म्हणजे ग्रँट बंद होणं, कारण व्ही पी सिंगांचं सरकार आलं, असे बरेच पुढे पण प्रश्न होत गेले. तर त्याच्यामुळे ते असा प्रश्न उपस्थित केल्यानंतर नॅचरली डॉक्टर भटकरां म्हणाले की आम्ही त्याच्यावर विचार करू. नारायण गेले, डॉक्टर भटकरांनी मला बोलवलं, म्हणाले ते पुढच्या मीटिंगला आले ना की विचारतील काय झालं. त्याच्यामुळे तू काहीतरी आता सुरुवात कर म्हणाले. त्यावेळेला एक असं झालं होतं की आम्ही जे काही नवीन करायचो ना, तर ते आम्हाला एक अशी हौस असायची की लोकांना सांगावं. असं सिक्रसी वगैरेचं वातावरण डॉक्टर भटकरांनी कधी ठेवलं नव्हतं. त्याच्यामुळे इमेज प्रोसेसिंगमध्ये काहीतरी केलं, डिजिटल सिग्नल प्रोसेसिंगमध्ये केलं किंवा पॅरलल कम्प्युटिंगमध्ये काही केलं. तर मी आणि आमचे काही कलिग्स निरनिराळ्या देशातल्या निरनिराळ्या शहरांमध्ये जाऊन हॉटेल्समध्ये वर्कशॉप घ्यायचो, तिकडच्या तिकडच्या सायंटिस्ट, बेंगलोरला, हैदराबादला, चेन्नईला, सगळीकडे घ्यायचे, दिल्लीला, सगळीकडे घ्यायचे. आणि लोक त्यावेळेला म्हणजे मी पाच हजार रुपयाचा डीडी घेऊन या असं सांगितलेलं असायचं, आणि लोक सकाळी हॉटेलमध्ये पाच हजार रुपयाचा डीडी घेऊन यायचे, त्या काळात पाच हजार रुपये. आणि मग जे पाच हजार रुपयाचा डीडी देतील त्यांना आम्ही जे सांगतोय ते ऐकायला मिळेल, आणि मग त्याच्यावर ते पुढे संशोधन करू शकतात असं. आणि मग रात्री आम्ही जायचो तिकडे, कम्प्युटर भाड्याने घ्यायचो आणि ते सगळं नेटवर्क करायचो. त्यावेळेला आर्कनेट होतं, ते एक जरी नोड हे झाली तरी सगळं नेटवर्क कोसळायचं. मग रात्री रात्री जागून ते नेटवर्क ट्रबल शूट करायचं. आणि मग सकाळी कोटबीट घालून एकदम पॉश लेक्चर द्यायचं. तर तर त्याच्यामुळे असं झालं की आम्ही लोकांना ॲडव्हान्स कम्प्युटिंग शिकवू शकतो असा एक कॉन्फिडन्स आमच्यामध्ये होता. पण आमच्या हे डोक्यात नव्हतं आलं की आपण याची मॅनपॉवर डेव्हलपमेंट ची डिव्हिजन काढू शकतो, असं नव्हतं डोक्यात. ते प्रांजळपणे सांगितलं पाहिजे. आणि त्यावेळेला कसं असायचं की असं पॅशन असायची, उर्मी असायची, मग आपले कम्प्युटरचे खोके घ्यायचे, उद्यान एक्सप्रेसमध्ये विदाऊट रिझर्वेशन चढायचं, त्या डब्यांवरच बसून रात्र काढायची, बँगलोरला पोचायचं, दुसऱ्या दिवशी लेक्चर द्यायचं. तेव्हाचे एक मजेशीर अनुभव सांगतो, थोडंसं उपकथानक.
की परत येताना एकदा परत येताना रविवार होता आणि आम्ही उद्यान एक्सप्रेसला स्टेशनवर गेलो. तर गाडीत वगैरे बसलो, गाडी सुटली आणि एक तीस ते पस्तीस पंचेचाळीस सेकंदात गाडी परत थांबली. म्हणजे काय झालं, गाडी काही सुटेना, गाडी काही सुटेना. शेवटी कंटाळून खाली उतरलो. इंजिनच्या जवळच डबा होता आमचा. जाऊन बघितलं इंजिनपाशी, तर इंजिन ड्रायव्हर असे त्या त्या रेलिंगवर असं हे ठेवून ते स्टेशनवर टी व्ही होते ना, त्याच्यावर रामायण सिरीज बघत. म्हणजे रामायणाने इतकं लोकांना वेड लावलं. माझे आजोबा तर गांधीवादी, पण ते ना टीव्हीला हार घालून त्याची त्यांना आमच्या नाशिकमध्ये रामाचं भारी प्रस्थ. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पण काळाराम मंदिर सत्याग्रह नाशिकलाच केला होता. तर ते म्हणजे असं ते इंजिन ड्रायव्हर की नव्वद सालापासून, नव्वद एक्क्याण्णव पासून आपली इकॉनॉमी ओपन अप, सगळ्या कम्प्युटरमधल्या मल्टीनॅशनल्स या बँगलोरमध्ये येऊन थडकल्या, इन्क्लुडिंग टेक्सास इन्स्ट्रुमेंट्स वगैरे सारख्या कंपन्या, म्हणजे हार्डवेअरमध्ये जे काम करतात. आणि
दिलाय चहा. अरे दिलाय मागे.
आणि त्यांनी आमच्या म्हणजे एक एक इंजिनियरला पळवायला सुरुवात केली, मोठी मोठी पॅकेजेस देऊन. अशा रीतीने मल्टीनॅशनलनी सीडॅकचा सुपर कम्प्युटर बांधण्यातले जे क्रीम होते त्या जवळजवळ प्रत्येकाला पळवलं. आमच्यासारखे फार थोडे लोक त्यावेळेला राहिले. ओके, बाकी सगळ्यांना खूपच हाय पॅकेजेस होते, ती इतकी इतकी अट्रॅक्टिव्ह होती की काही विचारूच नका. आणि सिडॅकमध्ये कामाच्या दृष्टीने, क्रिएटिव्हिटीच्या दृष्टीने आम्ही एक स्वर्ग निर्माण केला होता. असं त्याच्यात पोट दुखण्यासारखं, म्हणजे काहीतरी नाराज आहे म्हणून सोडून जातो असं करण्यासारखं काही नव्हतं. त्यावेळेला मला आठवत आहे की आमचे चेअरमन त्यावेळेला सॅम पिट्रोडा झाले होते. सॅमने एक फार सुंदर वाक्य आम्हाला सांगितलं. ते म्हणाले की Indians are waiting to get hurt. म्हणजे हे जे I I T वगैरे मधून येतात तसे जे इंडियन्स आहेत they are just waiting to get hurt. मग आपण हर्ट झालोय म्हणून आपण राजीनामा देतोय असं सांगून ते मल्टीनॅशनल म्हणून जायचं. तर डॉक्टर भटकरांचं असं वैशिष्ट्य की त्या काळामध्ये असे एवढं एक्सोडस होऊन सुद्धा अत्यंत बुद्धिचातुर्य, इनोव्हेशन्स याच्यामुळे डॉट डेटला सुपर कम्प्युटर पूर्ण झाला. You know हां, तरी तरी झाला.
नाही नाही, पण ते लोक पळवून नेले तरी.
वॉशिंग्टन पोस्टने आमच्यासाठी न्यूज छापली की India also joins the select league of super computing nations, first पेजवर. ओके, म्हणजे असं क्वचित घडतं, पण हे त्यावेळेला घडलं. आणि त्याच्यामुळे एकंदर देशभर अशी एक वेव निर्माण झाली, विशेषतः या क्षेत्रातल्या म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये, सायंटिस्टमध्ये, की कम्प्युटिंगमध्ये भारत कुठेतरी विशेष आहे. आणि त्याच्यामुळे कॉन्फिडन्स जो गावाकडच्या पण मुलांना आला, त्याचा इम्पॅक्ट त्या सुपर कम्प्युटिंग पॉवर मिळवण्यापेक्षा जास्त होता, असं मला आज मागे वळून वाटतं. आत्मविश्वास निर्माण झाला. आता त्यावेळेला आम्ही बरेच कॉम्प्लेक्स प्रश्न सोडवले, म्हणजे लॉन्च व्हेकल डायनॅमिक इस्रोसाठी, नंतर ओ एन जी सीसाठी रिझर्वायर मॉडेलिंग, नंतर seismic data processing, molecular modelling, drug design, कितीतरी गुंतागुंतीचे प्रश्न त्या सुपर कम्प्युटरनी सुटले. आणि ते करत असताना आमचे पहिले जे चेअरमन होते ते फारच प्रतिभावान गृहस्थ होते आणि ते म्हणजे none other than Doctor K R Narayanan, जे पुढे भारताचे उपराष्ट्रपती आणि राष्ट्रपती झाले. ते त्यावेळी सायन्स अँड टेक्नॉलॉजी मिनिस्टर होते. ते आले होते. आमचं थोडंसं नवीन मशीन तयार झालं होतं, काहीतरी सोळा प्रोसेसर वगैरे. As a chairman he came. इतके बुद्धिमान होते. He was Harold लास्किनचे ते पी एच डी स्टुडंट होते. पंडित नेहरूंनी त्यांना पी एच डीसाठी पत्र दिलं होतं आणि म्हणून ते इंग्लंडला हेरॉल्ड लास्किनचे डायरेक्ट स्टुडंट. फारच बुद्धिमान माणूस आणि इतके नम्र, इतके मृदू की काही विचारू नका ते, पण शार्प थिंकर. त्याच्यामुळे त्यांनी एक अतिशय कळीचा मुद्दा डॉक्टर भटकरांना विचारला की ज्याच्यामुळे माझ्या करिअरला एक वेगळी दिशा प्राप्त झाली. तर त्याचं क्रेडिट मला नाही आहे, ते के आर नारायणन आणि डॉक्टर भटकरांना आहे. त्यांनी एक असा साधा प्रश्न विचारला की डॉक्टर भटकर, मला ना आता तुम्ही जे डेमॉन्स्ट्रेट केलं त्याच्यावरून असं लक्षात आलंय की राजीवजींना जे टार्गेट मशीन हवंय ते आता तुम्ही नक्की बांधू शकाल, याच्याबद्दल मला आता खात्री आहे, कारण तुम्हाला बेसिक ब्रेक थ्रू जो व्हायचा होता तो झालेला आहे. पण भारतासाठी भविष्यकाळात असे सुपर कम्प्युटर सातत्याने बांधणारी माणसं तुम्ही तयार करता आहात का? छत्तीस कोटी रुपये म्हणजे छत्तीस पोझिशन, याच्याने आम्ही रात्री रात्री उशिरापर्यंत काम करायचो. ते असं पुढची मॅनपॉवर वगैरे असलं काही स्वप्नात सुद्धा नव्हतं आणि शक्यच नव्हतं, विचार करायला मिळत नव्हता. म्हणजे कारण एक एक दिवस जात होता आणि प्रश्न गंभीर असायचे, काही समस्या काही काही दिवस सुटायच्या नाहीत, आठवडे आठवडे जायचे, अपयश खूप यायचं आणि धीर खचायचं त्यावेळी. तर त्याच्यामुळे आणि इंटरनॅशनल कॉम्पिटिशन असायचं खूपच सगळंच. आणि नंतर नंतर तर इतरही काही संकट, आर्थिक संकट, म्हणजे ग्रँट बंद होणं, कारण व्ही पी सिंगांचं सरकार आलं, असे बरेच पुढे पण प्रश्न होत गेले. तर त्याच्यामुळे ते असा प्रश्न उपस्थित केल्यानंतर नॅचरली डॉक्टर भटकरां म्हणाले की आम्ही त्याच्यावर विचार करू. नारायणन गेले, डॉक्टर भटकरांनी मला बोलवलं, म्हणाले ते पुढच्या मीटिंगला आले ना की विचारतील काय झालं. त्याच्यामुळे तू काहीतरी आता सुरुवात कर म्हणाले. त्यावेळेला एक असं झालं होतं की आम्ही जे काही नवीन करायचो ना, तर ते आम्हाला एक अशी हौस असायची की लोकांना सांगावं. असं सिक्रसी वगैरेचं वातावरण डॉक्टर भटकरांनी कधी ठेवलं नव्हतं. त्याच्यामुळे इमेज प्रोसेसिंगमध्ये काहीतरी केलं, डिजिटल सिग्नल प्रोसेसिंगमध्ये केलं किंवा पॅरलल कम्प्युटिंगमध्ये काही केलं. तर मी आणि आमचे काही कलिग्स निरनिराळ्या देशातल्या निरनिराळ्या शहरांमध्ये जाऊन हॉटेल्समध्ये वर्कशॉप घ्यायचो, तिकडच्या तिकडच्या सायंटिस्ट, बेंगलोरला, हैदराबादला, चेन्नईला, सगळीकडे घ्यायचो, दिल्लीला, सगळीकडे घ्यायचो. आणि लोक त्यावेळेला म्हणजे मी पाच हजार रुपयाचा डीडी घेऊन या असं सांगितलेलं असायचं, आणि लोक सकाळी हॉटेलमध्ये पाच हजार रुपयाचा डीडी घेऊन यायचे, त्या काळात पाच हजार रुपये. आणि मग जे पाच हजार रुपयाचा डीडी देतील त्यांना आम्ही जे सांगतोय ते ऐकायला मिळेल, आणि मग त्याच्यावर ते पुढे संशोधन करू शकतात असं. आणि मग रात्री आम्ही जायचो तिकडे, कम्प्युटर भाड्याने घ्यायचो आणि ते सगळं नेटवर्क करायचो. त्यावेळेला आर्पनेट होतं, एक जरी नोड हे झाली तरी सगळं नेटवर्क कोसळायचं. मग रात्री रात्री जागून ते नेटवर्क ट्रबल शूट करायचं. आणि मग सकाळी कोटबीट घालून एकदम पॉश लेक्चर द्यायचं. तर तर त्याच्यामुळे असं झालं की आम्ही लोकांना ॲडव्हान्स कम्प्युटिंग शिकवू शकतो असा एक कॉन्फिडन्स आमच्यामध्ये होता. पण आमच्या हे डोक्यात नव्हतं आलं की आपण याची मॅनपॉवर डेव्हलपमेंट ची डिव्हिजन काढू शकतो, असं नव्हतं डोक्यात. हे प्रांजळपणे सांगितलं पाहिजे. आणि त्यावेळेला कसं असायचं की असं पॅशन असायची, उर्मी असायची, मग आपले कम्प्युटरचे खोके घ्यायचे, उद्यान एक्सप्रेसमध्ये विदाऊट रिझर्वेशन चढायचं, त्या डब्यांवरच बसून रात्र काढायची, बँगलोरला पोचायचं, दुसऱ्या दिवशी लेक्चर द्यायचं. तेव्हाचे एक मजेशीर अनुभव सांगतो, थोडंसं उपकथानक.
की परत येताना एकदा परत येताना रविवार होता आणि आम्ही उद्यान एक्सप्रेसला स्टेशनवर गेलो. तर गाडीत वगैरे बसलो, गाडी सुटली आणि एक तीस ते पस्तीस पंचेचाळीस सेकंदात गाडी परत थांबली. म्हणजे काय झालं, गाडी काही सुटेना, गाडी काही सुटेना. शेवटी कंटाळून खाली उतरलो. इंजिनच्या जवळच डबा होता, जाऊन बघितलं इंजिनपाशी, तर इंजिन ड्रायव्हर असे त्या त्या रेलिंगवर असं हे ठेवून ते स्टेशनवर टी व्ही होते ना, त्याच्यावर रामायण सिरीज बघत. म्हणजे रामायणाने इतकं लोकांना वेड लावलं. माझे आजोबा तर गांधीवादी, पण ते ना टीव्हीला हार घालून त्याची पूजा करायचे. कारण आमच्या नाशिकमध्ये रामाचं भारी महत्व आहे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पण काळाराम मंदिर सत्याग्रह नाशिकलाच केला होता. तर ते म्हणजे असं ते इंजिन ड्रायव्हर एक विद्यार्थी विकास केंद्रीय शिक्षणासाठी काय इन्फ्रास्ट्रक्चर लागतं असा विचार करून मी ते डिझाईन केलं होतं. ते सॅमच्या नजरेतून ते सुटलं नव्हतं. इव्हन मी फिदलाईटचे त्यावेळेला मनोहर गोपाल प्रमुख होते, नंतर त्यांच्या मुलांकडे ते सगळं कंपनी आली. बेंगलोरला जाऊन मी विद्यार्थी खूप वेळ मशीनवर आणि क्लासरूममध्ये बसेल, काही मुलं वजनदार असतील, काही बारीक असतील आणि बॅच आफ्टर बॅच त्याच खुर्च्या राहतील, तर मुलांना मणक्याचे कमरेचे विकार होऊ नये आणि त्यांना एंगेजिंग व्हावं असं त्या खुर्चीचं डिझाईन मी केलं होतं. तर आणि मनोहर गोपाल ते खूप दर्दी माणूस होता. तर त्यांनी पहिल्यांदा मी भेटायला गेलो त्यांना फॅक्टरीमध्ये, त्यावेळी ते कॅडबरीच्या चेअरमनची चेअर डिझाईन करत होते.
अच्छा.
तरीही त्यांनी खाली जमिनीवरून उठले, मला त्यांच्या ऑफिसमध्ये घेऊन गेले, माझ्याशी चर्चा केली आणि मला म्हणाले की असं कम्प्युटर शिक्षणात आता भारतात जे होणार आहे त्याच्यासाठी इतका खुर्चीचा पण विचार तुम्ही करताय हे मला खूप आनंद वाटतोय, तर मी अशी आपण डिझाईन करू. मग मी वर्तमानपत्राचे कागद घेऊन त्याचे पॅड असतं ना, मुलांनी याच्यावर ठेवायचं आणि लिहायचं, त्याचं आकार कापून शेजारच्या खुर्चीत बसणाऱ्या मुलाला त्रास न होता, म्हणजे त्याचा ह्याला त्रास नाही झाला पाहिजे तो उशीर आला तरी, असं. नंतर लेफ्ट हँडर मुलांना तेच डिझाईन फक्त मिरर इमेजनी चाललं पाहिजे, त्याच्यात मुव्हिंग पार्ट्स नको, कारण दरवेळी मला ते बदलणं शक्य नव्हतं, पैसे नव्हते.
तर त्या रगेड असल्या पाहिजे, त्या सॅग होता कामा नये, कारण सॅग झालं की मानेचे विकार, असं असं बरंच काय काय होतं. सगळं नाही सांगत, त्याचा फॅब्रिक, ते मग धुवायचा खर्च कमी आला वगैरे वगैरे, म्हणजे आखूड शिंगी बहुदिनी वगैरे असं ते. तर त्याच्या त्या चेअर्सचं पण सॅमच्या नजरेतून चुकल्या नव्हत्या. Same chairs and the same drapery at twenty schools. आता ती ड्रेपरी मी कुठे हैदराबादमध्ये, पण त्यांनी थोडक्यात ना त्यांच्या भाषणाच्या शेवटी माझा एक मॅकडोनाल्ड करून टाकला. म्हणजे पुढे मी जी पाच हजार केंद्र काढली ना, तर त्याची सुरुवात कशी होते ना ते तुमच्या लक्षात येईल. असं काही आकाशातून पडत नाही, सगळं जमिनीमधून उगवतं. ओके, तसंच्या तसं सगळीकडे पाहिजे, सेम कन्फिगरेशनची मशीन्स पाहिजे, सेम क्वालिटी ऑफ टीचर्स पाहिजे, सेम आयडेंटिकल क्वालिटी, असं त्यांनी एकदम ते अमेरिकन स्टाईलनी. आणि ते सगळं काही माझ्या कॉन्शियसनेसमध्ये त्यावेळी नव्हतं, मला असं काहीच डोक्यात नव्हतं. मी ती एक स्कूल आपण करायची आणि चांगलं शिकवायचं एवढंच माझ्या मनात होतं. आणि त्याचा इफेक्टही चांगला आला होता, कारण सॅमला ती मेथड आवडली होती आणि ध्यानी मनी नसताना ती बातमी पसरली होती आणि सगळ्या मोठमोठ्या कंपन्यांनी डॉक्टर भटकरांकडे ती मुलं आम्हाला पाहिजे म्हणून प्लेसमेंटसाठी नंबरही लावले होते. ओके, तर त्याच्यामुळे मग मला भारतातल्या एवढ्या मोठ्या ठिकाणी स्कूल्स काढण्याची गरज पडली, कारण हे आमचे चेअरमन असं फक्त एक कोरा कागद, त्याच्यावर स्त्रिया असं कुंकू लावतात ना, तसं डावीकडे फक्त एक मोठा हिरवा डॉट आणि त्याच्या खाली सॅम पिट्रोडा एवढंच त्यांचं लेटर. त्याच्यावर यायचं की that thin tall person is he doing his job well. म्हणजे डॉक्टर वाटकरांना ते रिमाइंडर यायचं, माय गॉड, म्हणजे भारतात आले की गेलं आपलं सगळं. तोपर्यंत ते अमेरिकेला स्थायिक झाले होते, ते मधून मधून भारतात यायचे. त्याच्यामुळे मग पैसे नाही आणि वीस स्कूल काढायचे. That is the first time I decided to create public private partnership. Okay, private सेक्टरकडे मला पहिल्यांदा त्यामुळे जावं लागलं. पहिल्यांदा काळे कन्सल्टन्सीचे काळे जे होते ते प्रसाद अकोल्याचे स्टुडंट होते आणि त्यांची सिल्वर लाईन म्हणून मोठी कंपनी त्यावेळेला सिप्झ झोनमध्ये मुंबईला, चेन्नईला, ठाण्याला. त्यांनी एक ठाण्याला एक मिलचं रिकामी शेड विकत घेतली होती, कारण टेक्स्टाईलमध्ये खूप परिवर्तन झालं होतं आणि मोठ्या मोठ्या दत्ता सामंतांचा जो संप झाला त्याच्यानंतर जे काही मुंबईत घडायचं ते घडलं होतं. आणि तुम्ही बघता आज सुद्धा मुंबईमधले जे प्रसिद्ध मोठे मॉल्स आहेत ते सगळे जुन्या कापड गिरण्यांच्या जागी आहेत. तशी एक ठाण्यातली एक कापड गिरणी ही मला काळ्यांनी दिली की ही जागा घ्या. मग प्रायव्हेट पार्टनरशिप करायची म्हणजे काय काय तुम्हाला करावं लागतं. मी तयार केलेली स्कूल कुठे होती आणि मला कुठे जावं लागलं. हं पण मग त्याच्या आतमध्ये सगळं इंटिरियर करून अशी पहिली स्कूल मी मुंबईत काढली. आणि मग हळूहळू देशभर अशा वीस स्कूल्स काढल्या. त्याच्यातून त्याची एंट्रन्स टेस्ट पण खूप टफ असायची, पण मी एक हृदयाने शिक्षक होतो, त्याच्यामुळे त्यावेळेला अडीचशे रुपये फॉर्म फी घ्यायचो. मुलांना ती फॉर्म फी भरेल त्या मुलाला मी त्याच्या अगेन्स्ट सहाशे रुपयाचं एक पुस्तक आणि एक सी डी पाठवायचो. असं कोणीही प्रायव्हेटमधला माणूस कधीच करणार नाही. आणि त्या पुस्तकात माझं पत्र असायचं की माझी जी एंट्रन्स टेस्ट आहे त्यासाठी तू फॉर्म भरलायस, त्या एंट्रन्स टेस्टला तुझा अभ्यास चांगला व्हावा याच्यासाठी मी हे पुस्तक आणि सी डी त्याच्यात प्रॉब्लेम्स आहेत ते पाठवतोय, तू नीट अभ्यास कर आणि okay attain the success only after hard work, असं ते पत्र असायचं. मला आश्चर्य वाटेल की असं केल्यामुळे माझ्या ॲडमिशन्स वाढल्या. हे मी शुद्ध अंतःकरणाने केलं होतं, मला काहीच माहिती नव्हतं. पण जशी जशी पुढच्या बॅचची मुलं आली तशी तशी त्यांनी मला या गोष्टी सांगितल्या की मी हॉस्टेलला राहत होतो, माझ्या रूममध्ये माझ्या पत्त्यावर हे पुस्तक आलं. त्यावेळी शेजारच्या रूममेटने विचारलं की तुला कसं मिळालं पुस्तक, मला कसं नाही आलं? तर मग ते ते सांगायचे की मी अप्लाय केलं वगैरे म्हणून मला ते आलं. आणि मी असा हिशोब नाही ठेवला कधी की आपण हे पुस्तकं किती लोकांना पाठवली, त्याच्यातले किती जण बसले, त्यातले किती पास झाले, असं डेटा अनालिटिक्स वगैरे त्यावेळी नव्हतं. <laughs> आता फार आहे ते. तर मग त्याचा एक परिणाम असा झाला की भारतभरातल्या इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये it became part of consciousness of all the students in colleges of India की म्हणजे करिअर्स अनेक पण प्रवेशद्वार एक, ते म्हणजे सीडॅकची ॲक्ट्स. असं त्यावेळेला एक ब्रँड तयार झाला, ज्याच्यासाठी मी स्वतःहून खरंच काही केलं नव्हतं. जाहिराती तर मुळीच केलं नव्हतं, पैसेच नव्हते आमच्याकडे. एक फक्त व्हर्टिकल हाफ पेज अशी जाहिरात मी छापायचो. व्हर्टिकल हाफ पेज जाहिरात मी पहिल्यांदा आणली भारतात.